जगासमोर जो मित्राची पोल खोलतो तो मित्र कधीच नसतो. त्यामुळं मी एकदम प्रामाणिक मित्र आहे. टाळ्या.
आता असं झालंय की नाही का, मी ह्या मुलांमधलीच एक रांगडी नाही का, ब्रोवाली मुलगी.
शाळेची मैत्री ही शाळेपुरती असते.
कारण ते फेक लोक जर कळाले नाही तर खऱ्या मैत्रीची किंमत त्यांना कळणार नाही.
म्हणून प्रेमात धोका जास्त लागतो की मैत्रीत धोका?
धोका दिला की मग मला टाळका आलं तर मग ते खूप विषय होतात मग.
जिसको मिलेगा धोका उसको मिलेगा जिंदगी में आगे बढ़ने का मौका. माझी बायको तिकडनं बघतीये, पण तिला माहिती. डन. तुझी पण बायको बघते.
पेरिंग चुकलेली आहे.
नुसती भांडणच होतात, तीच आमची मैत्री असं.
पहिले फ्रेंडशिपच झाली आणि फ्रेंडशिप नंतर मग पुढे रिलेशन कंटिन्यू झालं.
पिंपळ पान, दोस्ती यारीच्या दुनियेची शान, मैत्री जगण्याचं पिंपळ पान, दोस्ती यारीच्या दुनियेची शान.
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. दोस्ती यारी हे गाणं आपल्या भेटीला आलं आहे. फ्रेंडशिप डे स्पेशल आहे आणि माझ्यासोबत आहे मस्त यारांची मैफिल. खूप खूप स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. कसे आहात?
खूप छान.
खूप मस्त.
मजेत, एकदम मजेत, काहीच लोड नाही, एकदम रिलॅक्स. गाणं पण रिलीज झालंय, काम 25.
पण आता मस्त डान्स वगैरे केलाय, एकदम एनर्जी, म्हणजे कल्लाच करत असाल ना तुम्ही कायम जेव्हा जेव्हा एकत्र येता तेव्हा काय?
काय काय सांगायचं, कल्ला किती केला, कल्ला कल्ला किती केलाय, अजून मस्ती किती केली आहे, मजा किती केली आहे.
कसा असतो कल्ला?
तुम्हाला बिग हिट हे यूट्यूब चॅनल ओपन करायला लागन आणि दोस्ती यारी हे गाणं पाहायला लागन. त्या गाण्यात तुम्हाला दिसन की गाण्यात मस्ती किती केली आहे, तर गाण्याच्या मागची मस्ती किती असेल हे तुम्हाला अंदाज येऊन जाऊ शकतो.
अंदाज येऊन जाईल.
पण गाणं पाहताना लोकांना नक्कीच मस्त मजा येणार आहे, पण एक थोडं पडद्यामागचं काहीतरी सांगा ना, किती मज्जा केली, कारण तुम्ही दोघं सगळेच म्हणजे जिवलग मित्र आहात एकमेकांचे.
जिवलग तर मित्र आहोतच आम्ही. आणि स्क्रीनवर तुम्हाला जे गाणं दिसणार त्याच्या मागं मज्जा मागं म्हणायची गेली तर खूप सारे असे किस्से झाले की जिथं ॲक्च्युअलमध्ये सीन वेगळा चालले आणि आमचं काहीतरी वेगळंच चाललंय. म्हणजे कुणाचाच कुणाला ताळमेळ नाही, पण जिथं ॲक्शन म्हणलं की आमचं आम्ही त्या कॅरेक्टरमध्ये यायचो, सीन द्यायचो, कट झाला, हिप्पी हुर्रे, <laughs> काम 25. सो खूप साऱ्या अशा गोष्टी झाल्या आणि आम्हाला ॲक्च्युअलमध्ये असं फीलच झालं नाही की आम्ही सॉन्ग शूट करतो, कारण आम्ही सगळे एवढे रमलो होतो त्यामध्ये की आम्ही एक कॉलेज झोनमध्ये पोहोचलो होतो ॲक्च्युअलमध्ये. सो असं चाललं होतं की आम्ही आमच्या गोष्टींमध्ये असं चालत चाललोय आणि फक्त साईडने कॅमेरा लावले आणि त्यांनी ते रेकॉर्ड केलं, that's it.
पण आकाश, तू काय सांगशील? म्हणजे आम्हाला माहिती आहे विशाल आणि तुझी मैत्री खूप घट्ट आहे वगैरे, पण आज विशालबद्दल एखादं छोटंसं काहीतरी पोल खोलायची आहे, तुझ्याकडे खूप सिक्रेट असतील त्याचे, तर फटकन काय सांगशील?
जगासमोर जो मित्राची पोल खोलतो तो मित्र कधीच नसतो. त्यामुळं मी एकदम प्रामाणिक मित्र आहे. टाळ्या. आणि पोल आमच्या कसं आहे, त्याच्याकडं माझ्या आहेत, माझ्याकडं त्याच्या आहेत. जर मी सांगितली तर तो सांगणार आणि त्यांनी सांगितलं तर लपडं होणार, म्हणून लपडे आपण करत नसतो.
आणि साखरपुडा पण मोडू शकतो.
नाही नाही, तेवढं तसले लपडे नाही करत मी.
मी इथे हळूच माझ्या कानावर असं पडलंय की मी सांगतो दोघांच्याही.
नाही नाही, ते ऍक्च्युली त्या दोघांचं साटेलोटं चाललं होतं, मग म्हणलं मी सांगतो दोघांचं, पण ऍक्च्युअल मध्ये त्यांचं जेवढं नाही त्याच्यापेक्षा जास्त माझं त्यांच्याकडे, त्यामुळे त्यांनी जर खोललं तर मग माझं अवघड होऊन जाईल तर.
नाही, याला लेट कळलं की आमच्याकडे जरा जास्त भंडार आहे.
हो हो हो, त्यामुळे मी जरा शांतच राहतो आज. बाकी आपल्या दुसऱ्या प्रश्नांवर बोलू आपण.
रमा, तू काय सांगशील, या भट्टीमध्ये कशी रुळलीस तू?
रुळायचा म्हणजे काय संबंधच नाही. ह्यांनी मला त्यांच्यातलीच एक बनवून टाकलं आणि माझं पण आता असं झालंय की नाही का मी ह्या मुलांमधलीच एक एक रांगडी नाही का ब्रोवाली मुलगी झालेली आहे. मी खूप मस्त वाईब करते त्यांच्यासोबत. असं नाही वाटत यार ह्या सगळ्यांच्यात मी एकटी मुलगी किंवा मी साईडला कुठेतरी बसली आहे. त्यांच्यासोबत तेवढ्याच बेधडक बिनधास्त आमच्या गप्पा चाललेल्या असतात, मस्ती चाललेली असते आणि आम्ही खूप एन्जॉय करतो एकमेकांची कंपनी, है ना?
हो.
100%.
पण आता तुम्ही सगळे खूप चांगले मित्र आहात, पण एक असतं ना, आपण शाळेतल्या मित्रांबरोबर खूप हाणाभागा घेतो त्यावेळी की यार आपली मैत्री खूप टिकणार आहे, पण ती नाही राहत बऱ्याचदा. त्या मित्रांच्या किती आठवणी येतात आणि काय सांगाल शाळेच्या मैत्रीबद्दल?
तर आपल्याला असं वाटतं की शाळेतली मैत्री म्हणजे शाळेत असताना आपण असे प्लॅनिंग करतो की आपण या कॉलेजला जाऊ, आपण हे इथं ॲडमिशन घेऊ, आपण करिअरमध्ये हे करू. पण शाळेची मैत्री ही शाळेपुरती असते. कॉलेजला गेल्यावर नवीन फ्रेंड्स, ते मित्र वेगळीकडं, आपण वेगळीकडं. पण कॉलेजची मैत्री आणि शाळेची मैत्रीमध्ये खूप फरक आहे. शाळेची मैत्री मला असं वाटतं की माणूस शेवटपर्यंत कधीच विसरू शकत नाही, कारण शाळेची मैत्री ती शाळेची असते. कारण आपण लहानपणापासून सोबत 10 वर्ष असतो 10वीपर्यंत, आणि कॉलेजमध्ये फक्त 2-4 वर्ष असतो. ती मैत्री जी असते ना ती रिअल मैत्री. म्हणजे मैत्री सगळ्याच रिअल असतात, असं काही विषय नाही.
हाच प्रश्न आहे की म्हणजे मैत्रीच्याही दोन बाजू असतात. काही लोकांना खूप जिवलग मित्र मिळतात, पण काही लोकांना थोडेफार काय म्हणू असं नाही, फेक दुनियेमध्ये फेक मित्रही भेटतात. काही अनुभव आले?
ॲक्च्युअलमध्ये जे फेक लोक असतात, जे स्वार्थासाठी आपल्या जवळ येतात, मैत्री करतात, ॲक्च्युअलमध्ये मला तर वाटतं की प्रत्येकाच्या आयुष्यात त्यांना तसे इन्सिडेंट घडले पाहिजे, कारण त्या फेक लोक जर कळाले नाही तर खऱ्या मैत्रीची किंमत त्यांना कळणार नाही. सो असे माझ्या आयुष्यात पण झाले की खूप लोक, पण आता त्या गोष्टी मला एवढ्या युज टू झाल्यात की भाई आता मी समोरून जरी कोण आलं असं बोलायला तरी लगेच असं कॅच करू शकतो आमच्यातले सगळेजण की तो जेन्युनली आलाय का फक्त काहीतरी आमच्याकडून स्वार्थ कामापुरता आलाय असं वाला. सो तो फेज आम्ही क्रॉस केलेला आहे. सो आता ज्या फेजला आम्ही आहोत त्याच्यामध्ये असं वाटतं की खरंच ते बरं झालं की आम्ही तो फेज क्रॉस केला आणि आता आम्ही माणसं ओळखायला ॲक्च्युअलमध्ये शिकलोय. येस.
विशाल, प्यार में काय म्हणू, प्रेमात धोका जास्त लागतो की मैत्रीत धोका?
मला पहिली गोष्ट, मला धोकाच लय लागतो, तो प्रेमात असो किंवा मैत्रीत असो.
<laughs> मग तो प्रेमात असो नाही तर मैत्रीत असो.
मला अशी लोक आवडतच नाही जी धोका देतात. की माझ्यासमोर खरं राहावा तुम्ही, जसं आहे ना तुम्ही, तुमचा स्वभाव चांगला असो वाईट असो, खरा राहावा माझ्यासमोर. मला जर धोका दिला की मग मला टाळका आलं तर मग ते खूप विषय होतात. म्हणून धोका मला कशातच आवडत नाही, मैत्रीत पण आणि प्रेमात पण.
मला वाटतं आपण तुझ्याकडे वळूया. तू मगाचपासून शांत आहे, तू काय सांगशील?
ॲक्च्युली फ्रेंडशिप आणि जे प्रेम असतं ते खूप डिफरंट गोष्ट आहेत तसं बघायला गेलं तर. आणि धोका जेव्हा माणसाला भेटतो, पहिला धोका भेटतो, त्याच्यातून माणूस काहीतरी शिकतो. जेव्हा ठोकर खातो त्यानंतर माणूस ओळखायला शिकतो. आणि आपल्याला मला असं वाटतं की फेक माणसांना आपण आल्यावरती ते ओळखलं पाहिजे आणि त्यांना त्याच टाईमला दूर केलं पाहिजे आपल्यापासून.
धोक्याची व्याख्या थोडीशी वेगळी आहे. जिसको मिलेगा धोका उसको मिलेगा जिंदगी में आगे बढ़ने का मौका. हां, कारण की जोपर्यंत तुम्हाला लात बसत नाही तोवर तुम्हाला कळत नाही की आपण काय करतोय. मग ते प्रेमात असो किंवा मैत्रीत असो, मैत्रीत जेव्हा धोका भेटतो तेव्हा तुम्ही खरे मित्र ओळखायला सुरुवात करता आणि प्रेमात जेव्हा धोका खाता तेव्हा प्रेम करायला घाबरता. मंडळ आभारी.
तिकडे बघ.
ते तिला माहिती आहे. माझी बायको तिकडनं बघतीये पण तिला माहिती. डन. तुझी पण बायको बघते.
हा, मी तेच म्हणते की तुम्ही म्हणालात की तुमच्या बायका म्हणजे तुमच्या गर्लफ्रेंड्स उभ्या आहेत, पण त्याही तुमच्या खूप खास मैत्रिणी आहेत. आपण बोलवूया का त्यांना 2 मिनिटं प्लीज?
ते गेलं पळून.
तू बोलव ना.
पळून गेल्या.
मी नाही बोलव, मी बोलवलं असतं तर आले असतं तर बापरे. पण जाऊ दे, आम्ही एकच सांगतो.
या या, येत आहेत येत आहेत.
आल्या आल्या, ये ना. नको, तू उभी राहिले.
या या या.
आमचा अवतार असेल, माफ करा.
नाही, खूप सुंदर दिसताय तुम्ही.
तर पेरिंग चुकलेली आहे.
म्हणून मी मधून बाजूला झालोय.
ओके झालेलं आहे.
हा,
चला,
तर काय विचारायचा प्रश्न?
मैत्रीबद्दलच बोला, म्हणजे प्रेमाबद्दल आपण खुलेआम निश्चयी बोललोय, आज बनी मैत्रीबद्दल बोल.
येस. मैत्रीबद्दल काय बोलू, मला हेच नाही कळत आहे, कारण की आत्ता सध्याच्या हां, आमची नुसती भांडणच होतात, तीच आमची मैत्री आहे असं समजा तुम्ही.
कारण तू माझ्यासोबत मैत्री केलीच ना अजून.
मैत्रीबद्दल काय सांगायला गेलं तर काय आता नाही सुचत आहे मला काहीच. माझ्यासाठी हाच मित्र, मैत्रीण, सगळं सगळं हाच आहे, बेस्ट फ्रेंड.
आई बाप
हा, आणि आई पण आहे, बट विशालला सगळ्या गोष्टी शेअर करत असते. सो मित्र, मैत्रीण सगळं एकच.
काही काही नाही करत.
हा, तू पण, हा पण. हा.
माझ्याकडे असं आहे, माझ्याकडे असं आहे, त्याबद्दल ती म्हणली तूच बोल नाही का.
माझ्याबद्दल तूच बोल.
तर मैत्रीण म्हणून, ॲक्च्युली मैत्रीण म्हणून अस्मिता खूप
आमच्यात पहिले फ्रेंडशिपच झाली आणि फ्रेंडशिप नंतर मग पुढे रिलेशन कंटिन्यू झालं. सगळ्यात आधी आम्ही खूप चांगले फ्रेंड झालो.
आम्ही फ्रेंड झालो, मग रिलेशन झालं, मग नंतर ना घरच्यांची परमिशन घेऊन एंगेजमेंट झाली आणि आता लग्नही होईल.
प्रपोज झालं ते आम्ही सगळ्यांनी
नाही
आता शुगर
पाहिलं.
नाही नाही नाही, ते प्रपोज हे केलंय, काय म्हणतात त्याला, प्रपोज
बॉक्स पण झाला तुमचा साखरपुडा.
प्रपोज.
ते सोशल मीडियावर दाखवण्यासाठी, पण तसं प्रपोज आजपर्यंत झालंच नाही कधी.
चल आत्ता करायचं.
हा,
नाही.
चल चल, लगेच होऊन जाऊ दे.
नको. आगे का प्रश्न, आगे का प्रश्न.
पुढच्या वसन कर.
पण आता तुम्ही सगळ्यांकडे खूप वेळ कमी आहे. तुमचं गाणं आत्ता आता लॉन्च झालंय आणि आत्ताच कोणीतरी म्हणाला की 12 मिनिटात किती व्ह्यूज आले?
2500 प्लस गेले व्ह्यूज, 3000 प्लस प्लस झाले व्ह्यूज.
3,500 झाले.
तर चांगली गोष्ट आहे.
जास्त होतील
आणि ते ॲक्च्युअलमध्ये यूट्यूबवर डायरेक्ट दाखवत नाही, थोड्या वेळाने रिफ्लेक्ट करतं.
हो हो,
हां, सो भारी रिस्पॉन्स आहे खूप जास्त.
लवकरच गाणं 1 million plus, 10 million plus, million million plus.
नक्कीच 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 होणार आणि ही खूप चांगली गोष्ट आहे.
4000 झाले, 4000.
4000.
4000 म्हणजे ॲक्च्युअलमध्ये हो
म्हणजे अगदी आत्ताच झालंय 10-15 मिनिटं आधी.
10 10 तसंच आता 9, 8-9 हजार झालेले असते रिअल टाइम मध्ये.
10-15 10.
हे युट्यूबला पब्लिकला दिसतात आहेत तेवढे. रिअल टाइम म्हणजे YT स्टुडिओला कमी जास्त झालेले असणार.
नक्कीच आता फ्रेंडशिप डेला रील बनतील आणि हेच गाणं वाजेल मला वाटतं.
Yes, वाजायलाच पाहिजे हेच गाणं.
पण येस, नक्कीच. पण माझा प्रश्न एक तुम्हा दोघांना आहे की सध्या बिग बॉस चालू आहे आणि तुमचे बरेच मित्रमैत्रिणी त्यांना सुद्धा ऑफर आल्या, काही गेले काही नाही गेले. तुमचा काय विचार आहे बिग बॉस बद्दल?
काय विचार आहे? छान खेळा मित्रांनो.
नाही, तुमचं जाण्याबद्दल काय विचार?
अंकिता, डीपी दादा, छान खेळा.
एक नंबर.
जाण्या बाबतीत आम्ही आता कायच नाही बोलणार.
हो.
जेव्हा संधी मिळेल त्यावेळेस आपण विचार करू आणि मग ठरवू.
मला संधी भेटल्यानंतर पण विचार करावा लागेल, कारण की मला दुकानातून सुट्टी देत नाही.
आणि मला मेकअप मधून.
हो, कारण की आम्ही फुल टाइम बिझनेसमध्ये असतो.
येस.
सोशल मीडिया पण आमच्याकडे आहे, पण आम्ही फुल टाइम मेकअप, कपडे एकदम सेफ सेफ सेफ.
बिझनेस.
आणि मला वाटतं मगासपासून तुम्ही चौघं पाच जण नाचतायत, आता दोघी जॉईन व्हा आणि मस्त एक जाता जाता शेवट डान्सनी झालं तर मजा येईल. तुम्हीच गा आणि तुम्हीच डान्स करा.
बघितलं, मित्र कामी येतो.
चालेल.
तिकडे सर.
विशाल त्याने ऑलरेडी शिकून ठेवलंय.
ये बरोबर तिकडे.
गो.
मैत्रीचा गण्याचं पिंपळ पान, दोस्ती यारीच्या दुनियेची शान. मैत्रीचा गण्याचं पिंपळ पान, दोस्ती यारीच्या दुनियेची शान. चलो, thank you so much.
वा वा वा, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you. मंडळ आपला आभारी आहे.
सगळ्यांना फ्रेंडशिप डेच्या हार्दिक शुभेच्छा.
Bye bye.
Happy friendship day all of you.
Happy friendship day guys.
Friendship day, happy friendship day.
चला जेवायला.
चला बाय.